यशवंत हॉस्पिटल मार्फत शाहूवाडी दिव्यांगांची मोफत आरोग्य तपासणी आस्था अपंग संस्थेचा उपक्रम यशवंत चॅरिटेबल हॉस्पिटल खुटाळवाडी व वा यशस्वी फाउंडेशन कोडोली यांच्यामार्फत अध्यक्षा विनिता जयंत पाटील यांच्या सहकार्यानं शाहूवाडीतील आस्था अपंग संस्थेत दिव्यांगांची मोफत आरोग्य तपासणी व औषधोपचार करण्यात आले डॉक्टर सुहास पाटील डॉक्टर शर्वरी पाटील ऋतुराज पाटील व त्यांच्या टीमनं सेवा दिली त्याचबरोबर मेडिकल कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी दिव्यांग बांधव भगिनींशी संवाद साधून आरोग्यविषयक माहिती जाणून घेतली कार्यक्रम प्रसंगी संस्थेचे संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक बाजीराव वारंग ज्येष्ठ सल्लागार जामदार सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक विलास भोसले दिग्विजय कुंभार उमेश नांगरे सल्लागार बी एस पाटील प्रकाश कांबळे प्राध्यापक समीर गुरव अस्थापंग संस्थेचे संपर्क प्रमुख लक्ष्मण भेडसे सामाजिक कार्यकर्ते रमेश नाईक सर जराव कलंतरे कलावती येळवंतकर शालन पाटील सह दिव्यांग बांधव भगिनी उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट डीएसपी न्यूज लाईव्ह सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल डीएसपी न्यूज लाईव्ह संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा सबस्क्राइब करा आणि शेअर करा